मी चाललेलो आहे Jejuriला चाललेलो आहे आणि Jejuriला कुणासोबत चाललो आहे ते तुम्हाला आता पाहायला मिळेल. हा दिवे घाट आपल्याला माहिती असेल की येथूनच माऊलींची पालखी पंढरपूरला जात असते. रामकृष्ण हरी पांडुरंग हरी. श्री khandoba देवस्थान कडेपठार ट्रस्ट Jejuri. आपण प्रवेशद्वारात प्रवेश केलेला आहे. माऊलींची पालखी येते आणि समोरच आपल्याला Jejuri गड दिसते बघा. नमस्कार मंडळी, कशा सर्वजण? मी जीवन aaplajivan Vlogs तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. सकाळचे जवळजवळ 6 वाजून 20 मिनिटं झालेले आहेत बघा आणि मी चाललेलो आहे Jejuriला चाललेलो आहे आणि Jejuriला कुणासोबत चाललो आहे ते तुम्हाला आता पाहायला मिळेल. कारण का निकिता, जान्हवी वगैरे शाळेत जाण्यासाठी तयार होते आणि भार्गवी बघा मला सोडायला येते, पण कुणासोबत जातोय ते तुम्हाला आता थोड्या वेळातच माहिती पडेल. आणि आपण चाललेलो आहोत खंडेरायाच्या Jejuriला. चला येलकोट येलकोट, जय मल्हार. तुम्ही सुद्धा माझ्यासोबत Jejuriला चला. पहाटेचे 6:30 वाजलेले आहेत, उजेडायला लागलेला आहे. गाडीची वाट पाहतोय मी, आतून गावातून येईल गाडी. आणि आपण चाललेलो आहोत Jejuriला. भार्गवी मला सोडायला आलेली आहे बघा. आणि कुणासोबत चाललेलो आहे ते आता थोड्या वेळातच तुम्हाला माहिती पडेल. गाडी येईल इकडून आता. जवळजवळ 15 ते 20 मिनटं झाले मी या साईडला उभा आहे. गाडी काय अजून आलेली नाही आहे, पण जान्हवी आणि वीणा शाळेत जाण्यासाठी आलेले आहेत बघा. ह्यांची रिक्षा आता इथून येईल जसवलीतून आणि दररोज 6:45ला इथे उभे असतात या. जान्हवी, गाडी अजून आली नाही आहे, चला वाट बघूया. अजून गाडी निघालेली आहे, मी फोन लावला होता, येईल आता एक 5 मिनिटातच. माझी गाडी काही आलेली नाही आहे, पण जान्हवीसाठी मिनिडोवर आली आहे बघा. आणि आमचे कातकर बंधू. चला जान्हवी आता शाळेमध्ये निघालेली आहे, राणा राऊत हायस्कूलमध्ये. आपल्याला अजून 2-3 मिनटं वेट करावं लागेल. तुम्हालाही पाहता येईल की आपली कोणती गाडी आहे ती आणि कोण कोण आपल्या गाडीमध्ये आहेत ते. आपली गाडी येते बघा, ही गाडी आपली आहे आणि या गाडीतच बसून आपण आता Jejuriला जाणार आहोत. बघा सगळेजण आलेले आहेत. चला आपण आता गाडीमध्ये सामान घेऊया.
चला, मेघराज आलाय खाली आणि चला तुम्ही सुद्धा माझ्यासोबत Jejuriला चला. आपले मेंबर्स आता समजतील तुम्हाला कोण कोण आहेत ते. काकी आहे, काका सुद्धा आहे आणि सर्व आपली चोगले फॅमिली आज तुम्हाला पाहायला मिळणार आहे. नारायण काका सुद्धा आहे. आता आपल्याला सर्वांना माहिती पडलं असेल की सगळे कोण कोण आहेत ते. आणि जय मल्हार. आपलं हे चोगले परिवार आहे आणि चोगले परिवार सगळं हे Jejuriला निघालेलं आहे. हा संपूर्ण प्रवास आज आपल्याला पाहता येईल, त्याच्यामुळे आपल्या व्हिडिओला तुम्ही बनून राहा. पाऊस आज थोडा थांबलेला आहे. पहाटे होता पाऊस, 4-5 दिवस धो धो पाऊस पडत होता. आपण आता थांबलेलो आहोत आपलं जे जसवलीचं नयारा पेट्रोल पंप आहे तिथे थांबलेलो आहोत. आणि आपल्याला आज पाहता येईल की सर्व चोगले परिवार आपल्या खंडेरायाच्या भेटीला चाललेले आहेत आणि खंडेरायाचं आज दर्शन होणार आहे आपल्याला. झेंडा इथे बांधतायत, श्रीधर भाऊ आहेत, आपले प्रमोद भाऊ सुद्धा आहेत
आणि रमेश भाऊ आहेत.
आणि रमेश भाऊ. चला, बाबा पण आहेत.
गाडी आपली Taamhini Ghaतातून चाललेली आहे. पाऊस काही थांबण्याचं नाव घेत नाहीये. हा घाट आपल्याला पाहायला मिळतोय बघा. आपली बच्चे कंपनी आता नाचून थोडीशी झोपलेली आहेत, दमलेत नाचून. प्रथमेश या साईडला झोपलाय बघा, गॉगल लावून झोपलाय प्रथमेश. <laughs>
चला बोला, चला चला Jejuriला चला.
हा चला Jejuriला, Jejuriला तर जाऊया आपण. Taamhini Ghaतातला हा सगळा सीन आपल्याला पाहायला मिळतोय. आणि आता नाश्ता येतोय गाडीमध्येच. कांदे पोहे, हे बघा कांदे पोहे आलेले आहेत.
पाऊस असल्यामुळे गाडीच.
चला कांदे पोहे खाऊया आपण आता.
चला नाश्ता करूया.
चला आपण पण नाश्ता करूया, कांदे पोहे खाऊया.
आजारी पेशंट
इथे पण कोणतरी झोपलंय एकदम अंगावर घेऊन. <laughs> सकाळी लवकर उठलेले आहेत सगळेजण आणि झोपतायत काय काय जण.
झोपा काढतात आहे.
चंदर काका पण कांदे पोहे खातात, काकू सुद्धा कांदे पोहे खायला लागलेली आहे. आणि महेश भाऊ तुम्हाला नको काय? काय महेश भाऊनी पण घेतलेला आहे. आणि वंदनाताई काय खात नाही वहिनी? वंदना वहिनी जाम झोप येते.
जाम झोप येते हो. उपवास आहे.
सकाळी सगळे लवकर उठलेले होते कारण लाईट पण नव्हती.
झोप येते.
आणि सासूबाई सगळ्यांना कांदे पोहे वाटतात.
नमस्कार, कांदा पोहे नाश्त्याला आणलाय सर्वांना.
सगळ्यांनी नाश्त्याला या, खायला या. आपण पुणा सोडून आता दिवे घाटात आलेलो आहोत. सासवड मार्गे आपण चाललेलो आहोत Jejuriला. Jejuriला जवळजवळ आपण एक अर्धा तास लागेल ना पोचायला? अर्धा तास लागेल आपल्याला पोचायला. हा दिवे घाट आपल्याला माहिती असेल की येथूनच माऊलींची पालखी पंढरपूरला जात असते. ज्ञानेश्वर माऊलींची पालखी या घाटातून, या दिवे घाटातून आपल्या पंढरपूरला जात असते. आणि सगळे आमचे सहकारी बघा, कोणी झोपलं होतं, कोणी आराम करतोय. <laughs> काकी काय झाली का झोप?
हो, झाले झाले.
आपण बघूया घाट, दिवे घाट. दिवे घाटात केव्हा आला असाल तर तुम्ही जरूर आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा की आम्ही पण या घाटातून गेलेलो आहोत. दिवे घाटातून माऊलींची पालखी जात असते आणि या ठिकाणी आपल्याला विठुरायांचं दर्शन होते बघा. माऊलीचं छान असं दर्शन आपल्याला होणार आहे आता. रामकृष्ण हरी पांडुरंग हरी.
छान असं माऊलींचं दर्शन झालेलं आहे.
इथं विसावा होते.
आणि हे बघा, या ठिकाणी माऊलींची पालखी थांबते, विसावा होतो या ठिकाणी.
दिवेघाट समाप्त झाला.
आता दिवेघाट संपलेला आहे.
आपण
महेश भाऊंना मी परत एकदा विचारतोय. महेश भाऊ,
बोला.
दरवर्षी येता ना तुम्ही?
हो.
वर्षातून बराच वेळा तुम्ही आपल्या खंडेरायाचं दर्शन घेत असता.
हो.
जवळजवळ किती वेळा झाला असेल तुमचं खंडेरायाचं दर्शन?
खंडेरायाचं दर्शन भरपूर वेळा झाला असेल, 20-25 वेळा.
बराच वेळा ना?
हा.
का? महेश भाऊ तर बराच वेळ येतात. चला, आपण सुद्धा खंडेरायाच्या दर्शनाला कधी आला नसाल तर आज आपल्याला आपल्या मल्हारी मार्तंडाचं दर्शन होणार आहे.
देवस्थानकडे.
श्री Khandoba देवस्थान कडेपठार ट्रस्ट Jejuri. आपण प्रवेशद्वारात प्रवेश केलेला आहे. कडेपठार आपण या प्रवेशद्वारामध्ये प्रवेश केलेला आहे आणि एक पावती आपण या ठिकाणी फाडलेली आहे. ही बघा, Jejuri ग्रामपंचायतीची पावती आहे 80 रुपयाची.
स्वच्छता कर.
स्वच्छता कर घेतला जातो. आपल्याला हा जो ग्राउंड दिसतोय या ठिकाणी माऊलींची पालखी येते आणि समोरच आपल्याला Jejuri गड दिसतोय बघा. मी झूम करून दाखवतो आपल्याला. हा Jejuri गड आपल्याला दिसतोय. आता थोड्या वेळात आपल्या सर्वांना आपल्या मल्हारी मार्तंडाचं दर्शन होणार आहे.
अशा तऱ्हेने आपण आता Jejuri त आलेलो आहोत. आपल्याला पाहायला मिळाला आपला हा जो प्रवास, म्हणजे आपण श्रीवर्धनपासून निघालेलो होतो, पण पाऊस भरपूर होता. आता इथे सुद्धा रिमझिम रिमझिम पाऊस आहे. या ठिकाणी एक तुरळक पाऊस असतो, पण आपल्या कोकणात हा भरपूर पाऊस चालू आहे अजूनसुद्धा. आपण Taamhini Ghat आतून येताना सुद्धा भरपूर पाऊस पाहिला, भरपूर पाऊस होता. आणि आता आम्ही सर्वजण पोचलेलो आहोत या Jejuri मध्ये. आता आम्ही जाणार आहोत आमच्या रूमकडे जाणार आहोत. सगळेजण आता उतरत आहेत. छान असा हा प्रवास आपला Jejuri चा झालेला आहे. Jejuri मध्ये येऊन पोचलेलो आहोत आपण. महेश दादा, कुठे रूम आहे आपली?
नमस्कार. आपली तिथे आतमध्ये रूम आहे.
आतमध्ये रूम आहे बघा, त्या साईडला आपली रूम आहे. तिकडे आपल्याला श्रीराम मंदिर दिसतंय. श्रीराम मंदिर आहे का? श्रीराम मंदिराच्या मागे आहे. चला आपण सुद्धा आपलं सामान घेऊया. आपण पाहिलं की सकाळी आम्ही 6:45ला निघालो. 6:45 7च्या दरम्यान बस आली आराठीवर माझ्या ठिकाणी. आणि भरपूर पाऊस हा Taamhini Ghat आत होता, पण या ठिकाणी थोडा तुरळक पाऊस आहे. असं म्हटलं जातं की इकडे तुरळक पाऊस असतो, जास्त धोधो पाऊस पडत नाही कोकणासारखा. Taamhini Ghat आत भरपूर पाऊस होता, अजूनसुद्धा आपल्या श्रीवर्धनमध्ये पडतोय पाऊस. चला आता आपण सामान घेऊया आणि आपल्या रूमकडे जाऊया. चला, थोडा रिमझिम रिमझिम पाऊस आहे, छत्री पण उघडलेली आहे. आणि सासूबाईंनी बघा,
हा, बिस्तर आहे तो.
<laughs> हा बिस्तारा म्हणजे रात्री वस्ती करायची आहे आम्हाला, त्यासाठी चादर वगैरे आणलेली आहे. आणि बाबांनी पण देवाला घेतलेला आहे बघा. चला आपण रूमकडे चाललेलो आहोत. इकडेच आपली रूम आहे श्रीराम मंदिराच्या शेजारीच. श्रीराम प्रभूंचं आपण दर्शन करूया. प्रभू श्रीराम, सीतामाई आणि श्री लक्ष्मणांचं सुद्धा दर्शन झालेलं आहे. चला पहिल्यांदा आपण रूमकडे जाऊया. आपल्या बॅगा वगैरे ठेवून आपण बाहेरच्या साईडला आलेलो आहोत. हे बघा, इथे भक्तनिवास वगैरे आहेत आणि बाबा वगैरे या साईडला गेलेले आहेत, मेघराज वगैरे, महेश भाऊ. श्री Khandoba प्रसन्न. आणि इथे आपल्याला एक देवस्थान दिसतंय. चला, चोगल्यांचा हा जो देव आहे ते घेऊन आलेले आहेत आणि या ठिकाणी या देवस्थानाच्या ठिकाणी आलेले आहेत. इथे पुजारी काका राहतात, त्यांच्या इथेच आपण आलेलो आहोत.
पुजारी काकांकडे आपण आलेलो आहोत देवाला घेऊन.
ठेवा ठेवा.
हेलकोट हेलकोट सदानंदाचा हेलकोट.
जय मल्हार
पहिलं ह्याचं करू का? 1100चं, 1100ची एंट्री करू का?
तो कडे पडेल ना इथे.
इथं इथं काय वाटत द्यायचं
इथे अभिषेक करत नाही आपण हा देवळात, नंतर कडे पडेल ना.
आहे देवळात अभिषेक करायचा, नंतर ते मंदिरात जायचं, खाली आलं तर मग Gondhal.
हा, नंतर Gondhal सकाळीच उद्या.
उद्या सकाळी Gondhal, अभिषेक करून आलं की Gondhal, आणि वारा आला की मग कडे वाटत जायचं देव घेऊन,
हा, असं आहे.
तुमचा देव घेऊन.
मंदिराचे जे पुजारी आहेत त्यांना आपण भेटून आलेलो आहे आणि या ठिकाणी आपल्या जेवणाची तयारी चालू आहे आणि आपली रूम आहे ती भक्त निवासमध्ये आहे. इथे सगळी जेवणाची तयारी करतायत. नारायण काका काहीतरी बनवतायत खिचडी भात. हा बघा खिचडी भात छान असा बनवलेला आहे नारायण काकांनी.
एकदम स्वयंपाकात बोलायचं नाही का?
चला या ठिकाणी आपला खिचडी भात तयार होतोय आणि इथे आपण जेवण करून आपलं जे भक्त निवास आहे वरच्या साईडला तिकडे आपली रूम आहे बुक केलेली, तिकडे आपण सर्वजण जाणार आहोत.
आपला भत्ता पाणी आपण एक साईडला ठेवलेला आहे.
हा, आणि इथे सुद्धा आपले सगळे बॅग्स वगैरे इथे आपण ठेवलेलं आहे सगळं.
भत्ता पाणी सर्व
हा भत्ता पाणी आहे आपला, म्हणजे जे जे जेवणासाठी लागेल ते आपण इथे ठेवलेलं आहे. आणि आपल्या बॅग्स वरती नेल्या ना रूममध्ये,
स्पेशल रूम घेतले दोन.
सगळ्यांनी आपल्या बॅग्स रूमवर नेलेल्या आहेत. चला आता जेवण करण्यासाठी ही जागा आपल्याला दिलेली आहे त्यांनी. चला सर्वजण जेवण करण्यासाठी बसलेले आहेत आणि खिचडी भात. चला तुम्ही पण जेवायला या. आणि एलकोट एलकोट सदानंदाचा. चला आपलं जेवण झालेलं आहे आणि आता महिला वर्ग बसलेला आहे. छान अशी खिचडी भात आणि लोणचं पापड, छान म्हणजे छान वाटलं जेवायला. लगेचच होणारा हा पदार्थ आहे खिचडी भात. काकी जेवली का? काकीचं झालं जेवण. आणि आता आपण जी रूम बघितलेली आहे भक्त निवास, मगाशीच आपल्याला दाखवलेली आहे, त्या भक्त निवासमध्ये मी चाललेलो आहे जिथे आपली राहण्याची सोय आहे. या ठिकाणी भरपूर भक्त येत असतात खंडेरायाच्या दर्शनाला. आणि श्री हरिकृपा भक्त निवास या ठिकाणी आपला निवासाची व्यवस्था आहे. छान अशी व्यवस्था या ठिकाणी सुद्धा आहे. चला आता आपण रूममध्ये जाऊया. आणि ही पाहुणे मंडळी सुद्धा कुठून आलात काका तुम्ही?
ನಮ್ಮ ಕನ್ನಡ ಮರಾಠಿ ಬರಲ್ಲ, ಕನ್ನಡ ಕನ್ನಡ ಮೇ ಬೋಲ್ತಪ್ಪ.
कुठून? कन्नड आहे, कर्नाटकमधनं आले.
ಹಾ, ನಾವು ಕರ್ನಾಟಕದವರು, ಕರ್ನಾಟಕದವರು,
बघा, कर्नाटकमधनं आलेले आहेत हे सगळे भक्तगण.
ಕರ್ನಾಟಕ ಗುಲ್ಬರ್ಗ ಜಿಲ್ಲಾ.
झालं दर्शन, झालं खंडेरायाचं दर्शन झालेलं आहे त्यांचं.
ಹಾ, ಜಲ.
आणि उद्या आपला अभिषेक असणार आहे, कारण संध्याकाळी अभिषेक करत नाही आहेत पुजारी काका. उद्या सकाळी आपण अभिषेक करणार आहोत आणि त्यानंतर Gondhal असणार आहे आपला. आणि Gondhal झाल्यानंतर आपल्याला कडेपठारावर जिथे मूळ स्थान आहे देवाचं त्या ठिकाणी जाणार आहोत. आपल्याला Jejuriचा हा परिसर पाहायला मिळतोय. चला, मी रूममध्ये चाललेलो आहे आता. चला, जेवल्यानंतर छान अशी झोप लागली होती, कारण का सकाळी पहाटे लवकर उठलो होतो आम्ही. आणि आमची रूम ही सुद्धा आहे, इकडे सुद्धा रूम आहे, वरती सुद्धा आमची रूम आहे. आणि उद्या आपला हा मल्हारी मार्तंडाला अभिषेक असणार आहे. चोगले कुटुंबांचा खंडेराया हा कुलदैवत, आमचा सुद्धा कुलदैवत खंडेराया आहे. आणि उद्या त्यांचा अभिषेक असणार आहे. पुजाऱ्यांनी सांगितलेलं आहे की ब्रह्ममुहूर्तावर आपण पूजा करू. उद्या तुम्हाला अभिषेक पाहता येईल आणि Jejuriची बाजारपेठ सुद्धा पाहता येईल. इथला वाघ्या मुरळीचा जो Gondhal होणार आहे तो सुद्धा पाहता येईल आपल्याला. त्याच्यामुळे उद्याचा व्हिडिओ तुम्ही पाहायला विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला प्रथम लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना शेअर करा. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद.